आई, तुम्हाला एक विचारू का? माणसाला लेकरू झालं तर त्याचं लगेच नाव ठेवते, मग कोंबडीच्या पिल्लाचं काऊन नाही ठेवत? अहो माय, कोंबडीच्या पिल्लाचं मेल्यावर ठेवते. Chicken masala, chicken lollipop, chicken tandoor, chicken soup, chicken manchurian.
हे प्रभू.
पाय गोट्या, ती तुझ्या शाळेतली पोरगी प्रगती शिकू लागली. तिला मोठं झाल्यावर लोक म्हणतील मुलगी शिकली प्रगती झाली. तू मोठं झाल्यावर काय होशील रे? आई, पाहुणे आले, सरबत करायला लिंबूच नाहीये. काळजी करू नको, नवीन विम बार मध्ये 100 लिंबाची शक्ती आहे. टाक दोन तुकडे, होऊ दे खट्ट. अवय संगे, चल मतदान करायला. 200 रुपये देऊ राहिले, 200 रुपये. चल बाई, मी चालले. हो माय, त्याला सांग मग संडासचा दरवाजा तुटलाय, बसून द्यायले. मगच येते मी 200 रुपये घ्यायले.
No, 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 no.
अवय संगे, चल मतदान करायला. 200 रुपये देऊ राहिले, 200 रुपये. चल बाई, मी चालले. हो माय, त्याला सांग मग संडासचा दरवाजा तुटलाय, बसून द्यायले. मगच येते मी 200 रुपये घ्यायले.
No, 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 no.
जुनी इडा पिडा टळू दे आणि नवीन वर्षात माझ्या भावांना नवीन आयटम मिळून दे. जुनी इडा पिडा टळू दे आणि नवीन वर्षात माझ्या भावांना नवीन आयटम मिळून दे. अगं ऐक ना, माझ्या नवऱ्याने 31ला वाईन बिअर पिली. अगं ते तर जाऊ दे, माझ्या नवऱ्याने व्हिस्की रम वोडका पिली. अव आणि माय मग बी ऐका, माझ्या नवऱ्यानं देशी चपटी आणि ते बी फुकटी पिली आणि घरी येऊन गोदडीत सुसू केली. पैशावाला आहे माझा नवरा.
अगं ऐक ना.
बोला ना.
बॅग पॅक करून ठेव, मी तुला 31 डिसेंबरला कुठेतरी फिरायला नेणार.
कुठं?
2026 मध्ये.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया.
आई, हा मुलगा खूपच श्रीमंत आहे. मला गरीब मुलाशी लग्न करायचंय. अहो माय, होईन तो गरीब तुझ्याशी लग्न केल्यावर. अहो, ऐकलं का?
काय?
या वर्षी मी हळदी कुंकाला बायांना काय गिफ्ट देऊ?
माझा नंबर दे.
या या, तुम्ही घरी जा. अशी ठेचती ना तुम्हाला आता. अहो, ऐकलं का?
काय?
या वर्षी मी हळदी कुंकाला बायांना काय गिफ्ट देऊ?
माझा नंबर दे.
या या, तुम्ही घरी जा. अशी ठेचती ना तुम्हाला आता.
अगं ऐक ना.
बोला ना.
बॅग पॅक करून ठेव, मी तुला 31 डिसेंबरला कुठेतरी फिरायला नेणार.
कुठं?
2026 मध्ये.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया.
आई, हा मुलगा खूपच श्रीमंत आहे. मला गरीब मुलाशी लग्न करायचंय. अहो माय, होईन तो गरीब तुझ्याशी लग्न केल्यावर.